Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. आज गुरुवारी सकाळी यात्रेतील प्रमुख केंद्रबिंदू असलेल्या कुंभाराच्या वाड्यातून हिरेहब्बू यांच्या वाड्यात 56 घागरी पोहोचवण्याचा धार्मिक विधीला प्रारंभ झालाय. गेल्या 900 वर्षापासूनची ही परंपरा आजही अविरतपणे चालू आहे. गुरुवारी सकाळी कुंभारवाड्यातील मानकरी योगराज कुंभार व महादेव कुंभार यांच्या प्रमुख उपस्थितीत कुंभार कुटुंबियांकडून सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाचं यजमान करते हिरेहब्बू यांच्या कुटुंबांना 56 माठ अर्थात मातीच्या घागरी देण्याचा परंपरा विधी गुरुवारी पार पडला. या धार्मिक कार्यक्रमानंतर या घागरीतून 68 लिंगांचा तैलाभिषेक आणि अक्षता सोहळा विधी अर्थात सिद्धेश्वर महाराज आणि कुंभार कन्येची प्रतिकात्मक विवाह सोहळा होणार आहे. या कार्यक्रमाची सुरुवात गुरुवारी कुंभार कुटुंबियांकडून धार्मिक परंपरेनुसार 56 घागरी देण्याचा कार्यक्रम झाला. मोठ्या धार्मिक उत्साहात हलग्याच्या निनादात कुंभारवाड्यापासून हिरेहब्बू वाड्यापर्यंत कुंभार बांधव महिला हातात घागरी घेऊन हिरेहब्बू यांच्या वाड्यात पोहोचले. तदनंतर हिरेहब्बू आणि मानकरी मिलिंद थोबडे यांच्यासह मानकऱ्यांचं पाद्यपूजा करण्यात आली. या धार्मिक विधीबाबत कुंभार कन्येचे मानकरी योगराज कुंभार आणि महादेव कुंभार यांनी माहिती दिली आहे.
रामेश्वर महायात्रेनिमित्त आज 11 जानेवारी रोजी हिरेहब्बू यांच्या वाड्यात जे शिवयोगी सिद्धरामेश्वर महायात्रेतील जे केंद्रबिंदू आहे, अशा आमच्या कुंभार कन्येचे कुटुंबीय, कुंभार कुटुंबीय आणि आमचे माता भगिनी आज हिरेहब्बू यांना 56 घाडगी सुपूर्द करण्याचा हा जो कार्यक्रम आहे, गेल्या 900 वर्ष आणि त्याच्या अधिक वर्षापासून ही परंपरा आजतागायत चालू आहे व त्याच रूढी परंपरेनुसार आमचे कुंभार कुटुंबीय हिरेहब्बू कुटुंबीयांना हे 56 घाडगी सुपूर्द करण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात आज त्यांनी वर्षानुवर्ष हे चालू केलेलं आहे. आणि हेच जी परंपरा आहे हे कुंभार कुटुंबियाकडून श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची सेवा असंच त्यांच्या कुटुंबियाकडून बजावत राहावं हीच मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्याच्यानंतर आज हिरेहब्बू यांच्या वाड्यातील योगदंड मठपती स्वामी हे कंटीकर स्वामी हे शेटे यांच्या वाड्यामध्ये तिथे घेऊन जातात.
कुंभार समाजाकडून ही प्रथा साधारण 900 त्याच्यापेक्षा अधिक वर्षापासून ही प्रथा चालू आहे. आज 13 तारीख 56 मातीचे घागरी हे एंडी मज्जल पहिल्या दिवशी 68 लिंगासाठी त्या घागरीतून एंडी मज्जल केले जाते. त्यासाठी आज आमच्या कुंभार घराण्यात 56 घागरींची विधिवत पूजा करून श्री हिरे अब्बू यांना सुपूर्द करण्यात आले. आणि नंतर 13-14 तारखेला सुगडी संमती कट्ट्याजवळ नंदीध्वज आल्यानंतर सुगडी पूजा होते. तो मान योगीराज कुंभार यांना आहे. आणि 13 सुगडींची पूजा आणि गंगा पूजा होते. त्यानंतर अक्षताला सुरुवात होते आणि नंतर 14-15 तारखेला होमविधीचा कार्यक्रम होतो. त्या दिवशी सकाळी होम कट्ट्यावर योगीराज मानकरी योगीराज कुंभार यांनी दोन्ही लिंगांची विधिवत पूजा करतात आणि आमच्या आई, बहीण, भाऊ सगळे तमाम नागरिकांनी त्या ठिकाणी नैवेद्य अर्पण करतात. त्यानंतर उपवास सोडतात आणि संध्याकाळी सातही नंदीध्वज समत गोमकट्ट्यावर आल्यानंतर तिथं 5 बाजरीच्या पेंढ्यांची कुंभारकन्याचं प्रतिकात्मक रूप हे योगीराज कुंभार यांनी तयार करतात. त्यानंतर हिरे अब्बू यांनी आल्यावर त्यांना साडी, चोळी, मणी, मंगळसूत्र कुंभारकन्याचं प्रतिकात्मक रूप तयार करतात.